शून्यातून शिखराकडे एक ग्रामीण विद्यार्थ्याची यशोगाथा. भाग एक. मातीची वस्ती, मोठी स्वप्न. कोका जंगलसारख्या एका दूरच्या गावात एका झोपडीत राहणारा विजय नावाचा मुलगा शेतकरी कुटुंबात वाढत होता. वडील खूप कष्टकरी होते, पण शिक्षणाचं महत्त्व त्यांना माहीत होतं. आईने खूपदा उपाशी राहून विजयला वही, पेन आणून दिले होते. शाळेत तो हुशार होता, पण आर्थिक परिस्थितीने त्याच्या पंखात बळच कात्री मारली होती. सकाळी दूध काढणं, शेतात काम करणं, मग शाळा, असं त्याचं रोजचं रुटीन. पण तरी त्याने अभ्यास सोडला नाही. कारण त्याचं एक स्वप्न होतं, शहरात जाऊन मोठं शिकायचं, आईबाबांचं आयुष्य बदलायचं. भाग दोन. अंधाराचे दिवस. दहावीच्या परीक्षा जसजशा जवळ येत होत्या, तसंतसं दडपण वाढत होतं. घरात लाईट नव्हता. अभ्यास करायचाय, पण वीज कधी येईल याचा नेम नव्हता. त्याने एक जुना लॅम्प रिपेअर करून तयार केला आणि त्याच्या उजेडात अभ्यास सुरू केला. विजय दहावीला नव्वद टक्के घेऊन पास झाला. गावातले लोक आश्चर्यचकित झाले. त्याचे गुरुजी म्हणाले, "विजय, तुला शहरात जायचं हवंय ना? मी तुझी मदत करतो." गुरुजींनी एका ट्रस्टशी संपर्क केला आणि त्याला कॉलेजसाठी स्कॉलरशिप मिळवून दिली. भाग तीन. शहरातलं जग. पुण्यात पहिल्यांदा गेल्यावर विजयला वाटलं, हे काय जग आहे? इथे सगळं वेगळंच आहे. इंग्रजी बोलणारे लोक, स्मार्ट कपडे, मोबाईल, इंटरनेट आणि त्याच्याकडे जुनं कीपॅड फोन. सुरुवातीला तो बुजला. वर्गात कोणी इंग्रजीत प्रश्न विचारले की त्याचं पोट कालवायचं. पण तो गप्प बसला नाही. रात्रीच्या वेळी इतर जेव्हा मोबाईलवर गेम खेळत असायचे, विजय लायब्ररीत बसून शब्दशः इंग्रजी शिकत होता. त्याने एका छोट्याशा नोटबुकमध्ये दररोज दहा शब्द लिहायचं ठरवलं आणि दर रविवारी स्पीकिंग क्लास लावला. भाग चार. फेलस होण्याची भीती आणि पुनरागमन. पहिल्या वर्षी तो एका विषयात नापास झाला. खचून गेला. आईला फोन करून रडला. पण आईचं एक वाक्य त्याच्या आयुष्याचं वळण बदलून गेलं. "विजा, आपलं बियाणं खोल रुततं, कारण ते खोल मुळं धरतं. जेवढं खोल जाईल, तेवढं मजबूत उगवेल." तो वाक्य डोक्यात कोरून घेतलं आणि पुन्हा तयारीला लागला. पुढच्या वर्षी तो नुसता पास नाही झाला, तर तो युनिव्हर्सिटी टॉपर झाला. त्याचं नाव वर्तमानपत्रात आलं आणि गावात फलक लावला गेला, विजय, कोका जंगल गावाचा अभिमान. भाग पाच. यशाचा डोंगर सर. शिक्षण संपल्यावर त्याला एम पी एस सी द्यायची इच्छा होती. तो खूप मेहनत करू लागला. पण शहरात राहण्याचा खर्च, क्लासेसची फी, सगळं डोळ्यासमोर होतं. त्याने कॉलेजमध्ये पार्ट टाइम जॉब सुरू केला, पुस्तकांची पी डी एफ शोधून अभ्यास सुरू ठेवला. तीन वर्ष संघर्षानंतर एक दिवस त्याच्या मोबाईलवर एक एस एम एस आला. "Congratulations, you are selected as deputy collector." त्याचं डोकं गरगरलं, डोळ्यात पाणी आलं. त्याने त्या लॅम्पकडे पाहिलं, ज्याच्या उजेडात त्याने हे स्वप्न पाहिलं होतं.
भाग सहा, परत गावाकडे. डेप्युटी कलेक्टर झाल्यावर पहिल्यांदा तो आपल्या गावात गेला. शाळेत जाऊन विद्यार्थ्यांशी बोलला. सांगितलं, मी तुमच्यासारखाच होतो, पण स्वप्न बघायची हिंमत केली. त्याचं आयुष्य आता बदललं होतं, पण तो आपलं मूळ विसरला नव्हता. त्याने गावात एक अभ्यासिका उघडली, जिथे कोणताही गरीब मुलगा शिकू शकेल. शेवटचा संदेश: तुमचं गाव लहान असू शकतं, परिस्थिती वाईट असू शकते, पण तुमची जिद्द मोठी असेल तर जग जिंकू शकता.